नमस्कार, मी नीता, नीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम रेस्टॉरंट किंवा धाबा स्टाईल छोलेची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. ही छोलेची भाजी मी 20 ते 25 माणसांच्या प्रमाणामध्ये करणार आहे. जेव्हा कधी घरामध्ये पार्टी किंवा पूजा वगैरे असेल तेव्हा तुम्ही बाहेर ऑर्डर न देता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्ही सहज करू शकाल.
आणि अशा मोठ्या प्रमाणामध्ये जर तुम्ही भाजी करायला शिकला तर तुम्ही बाहेरच्या ऑर्डर सुद्धा घेऊ शकाल.
ही भाजी दिसायला जेवढी टेम्पटिंग दिसते त्याच्यापेक्षाही ती चवीला एकदम टेस्टी लागते.
चला मंडळी, या टेस्टी आणि टेम्पटिंग भाजीच्या रेसिपीला आता सुरुवात करूया.
तर या छोलेच्या भाजीसाठी इथे मी 1 किलो छोले घेऊन ते 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते.
आता या छोलेतलं भिजवलेलं पाणी काढून टाकायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये दुसरं पाणी घालायचं आहे.
या छोलेच्या वर राहील एवढं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे
आणि नंतर हे छोले गॅसवर शिजत ठेवायचे आहेत.
तर हे छोले शिजवतानाच याच्यामध्ये थोडे खडे मसाले टाकायचे आहेत. या खड्या मसाल्यामध्ये मी 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी आणि 4 ते 5 हिरव्या वेलच्या टाकलेल्या आहेत.
आणि एक मोठी वेलची, 2 ते 3 तेजपत्त्याची पानं आणि 1 इंच दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. अख्खे मसाले असे छोले शिजवताना टाकले तर संपूर्ण छोलेंना गरम मसाल्याचा खूप छान असा फ्लेवर येतो. आता याच्यावर झाकण देऊन 15 ते 20 मिनिटांसाठी हे छोले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुमचे छोले कुठल्या क्वालिटीचे आहेत त्याप्रमाणे इथे तुम्हाला छोले शिजायला वेळ लागू शकतो. तर बघा, इथे माझे हे छोले फक्त 15 मिनिटांमध्ये अगदी छान असे शिजलेले आहेत. बघा, छोले शिजवताना पाण्याचं प्रमाण थोडा कमीच ठेवायचा, कारण या पाण्यामध्ये गरम मसाल्याचा आणि छोलेचा संपूर्ण फ्लेवर उतरलेला असतो. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पाणी ठेवलात तर मग तो पाणी आपल्याला नंतर फेकून द्यावा लागतो, म्हणून छोले बुडून राहतील एवढंच पाणी छोले शिजवताना ठेवायचं आहे. तर आता छोले शिजल्यानंतर आपल्याला इथे भाजीची फोडणी करायची आहे. तर या भाजीच्या फोडणीसाठी इथे आपल्याला काही अख्खे मसाले घ्यायचे आहेत. या खड्या मसाल्यामध्ये मी 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 काळी वेलची घेतलेली आहे आणि 1.5 ते 2 इंच दालचिनी तुकडे, 5 ते 6 तेजपत्त्याची पाने आणि 1 मोठा चमचा जिरा घेतलेला आहे. तर आता फोडणीसाठी गॅसवर एक मोठा टोप ठेवायचा आहे आणि या टोपामध्ये 1/4 लिटर तेल टाकायचं आहे.
तर हा तेल थोडा गरम झाला की नंतर याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकायचे आहेत आणि हे खडे मसाले टाकल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर हिंग टाकायचा आहे. तर हा हिंग चांगला फुलला की लगेच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ऍड करायचा आहे.
इथे मी 1 किलो छोलेसाठी 1 किलो बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. या भाजीसाठी मी खोबऱ्याचं वाटण वापरणार नाही, म्हणून मी इथे कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. हा कांदा लवकर शिजण्यासाठी इथे मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे, कारण कांद्यावर मीठ टाकल्याने कांदा पटकन मऊ पडतो आणि लवकर शिजतो. आणि फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर टाकली तर कोथिंबीरचा खूप छान असा फ्लेवर येतो. आता हा कांदा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे.
आणि हा कांदा चांगला गोल्डन रंगाचा झाला की नंतर याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे.
तर इथे आपल्याला फोडणीमध्ये जवळजवळ 1 वाटी भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. ही आलं लसूणची पेस्ट करताना याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. तर आता ही आलं लसूणची पेस्ट तिचा कच्चेपणा जाईपर्यंत या फोडणीमध्ये चांगली परतवायची आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो ऍड करायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहे. टोमॅटो शिजून मऊ झाला की नंतर याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहेत. तर इथे मसाल्यांमध्ये मी 3 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे तिखट, 1.5 चमचा हळद, 1.5 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले या कांद्याच्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे सर्व मसाले या कांद्याच्या फोडणीमध्ये चांगले एकजीव होईपर्यंत परतवायचे आहेत.
मसाले फोडणीमध्ये प्रॉपर शिजवलेले असतील तर भाजीला तरी खूप छान येते. तर हे मसाले करपू नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण पाणी घातल्याने मसाले चांगले फुलले जातात आणि करपत पण नाही. आता ह्या मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत हे मसाले या फोडणीमध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर ही भाजी आणखीन टेस्टी होण्यासाठी इथे मी 4 क्यूब मॅगी मसाला घेतलेला आहे. तर हा मॅगी क्यूब मसाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये सहज मिळतो. पण जर तुमच्याकडे हा मॅगी क्यूब मसाला मिळाला नाही तर तुम्ही इथे chole masala किंवा चिकन मसाला सुद्धा टाकू शकता. आणि या मॅगी क्यूब मसाल्याने भाजीला चव खूप छान येते. तर बघा इथे आपल्याला मसाले आता प्रॉपर शिजलेले आहेत आणि याला चांगला तेलही सुटलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये वाटलेल्या काजूची पेस्ट टाकायची आहे. इथे मी 1 वाटी काजू घेऊन ते पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि नंतर ते वाटून घेतले. तर हे काजू वाटताना मी याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं सुद्धा वाटलेलं आहे. जास्त खोबरं मी इथे घेतलेलं नाही, फक्त अर्धी वाटीच खोबरं वापरलेलं आहे. तर आता ही संपूर्ण काजूची पेस्ट या फोडणीमध्ये परतवून घ्यायची आहे. आपल्या मिक्सरच्या भांड्याला काजूचे पेस्ट भरपूर लागलेले असते तर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि नंतर तो पाणी याच्यामध्ये ऍड करायचा आहे.
तर ही भाजी चांगली फ्लेवरफुल होण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे कसुरी मेथी टाकलेली आहे. तर इथे कसुरी मेथी टाकताना ती अशा प्रकारे थोडी हाताने क्रश करून टाकायची आहे. या भाजीमध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे आणि दही सुद्धा वापरणार आहोत म्हणून याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे. इथे मी 2 चमचे गूळ टाकलेला आहे, तुम्ही इथे गुळाच्या जागी साखर सुद्धा टाकू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये उकडलेले छोले टाकायचे आहेत आणि त्यातलं पाणीही टाकायचं आहे. हे छोले आणि मसाला चांगला एकजीव होईपर्यंत मिक्स करायचा आहे आणि नंतर याच्यावर एक झाकण द्यायचं आहे.
तर ही भाजी आपल्याला मीडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे.
तर ही भाजी एकीकडे शिजते तोपर्यंत आपल्याला इथे पनीर तळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो पनीर घेऊन तो छोटे छोटे पीसेसमध्ये कट केलेला आहे आणि एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून याला चांगला फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला इथे पनीर न टाकता नुसते छोलेचीच भाजी करायची असेल तर तुम्ही तशीही करू शकता. आता हा पनीर हलकासा गोल्डन झाला की लगेच तो या पॅनमधून काढायचा आहे. तर मी इथे छोले शिजवताना आणि कांदा शिजवताना पण थोडा मीठ टाकला होता, म्हणून मी आता इथे थोडासाच मीठ ऍड केलेला आहे.
आता जरी ही भाजी थोडी पातळ वाटत असली तरी हळूहळू ही भाजी नंतर घट्ट होत जाईल,
कारण आपण याच्यामध्ये काजूची पेस्ट टाकलेली आहे त्यामुळे भाजी हळूहळू नंतर घट्ट होत जाईल. तर आता या भाजीमध्ये आपल्याला 1 वाटी दही टाकायचं आहे. दही टाकताना आपल्याला तो चांगला फेटून घ्यायचा आहे आणि नंतर तो या भाजीमध्ये टाकायचा आहे.
लक्षात ठेवा, दही घेताना तो चांगला फ्रेश आणि गोडसर घ्यायचा आहे.
दही जर जास्त आंबट असेल तर भाजीची चव खराब होऊ शकते,
म्हणून दही घेताना तो चांगला फ्रेश आणि मलाईदार घ्यायचा आहे.
जर तुमच्याकडे मलाई असेल तर तुम्ही याच्यामध्ये मलाई सुद्धा टाकू शकता. तर बघा जवळजवळ 20 मिनिटांनंतर ही भाजी आता चांगली घट्ट होत आलेली आहे. तर यातले छोले तर चांगले शिजलेले आहेत, फक्त या छोलेमध्ये ही ग्रेव्ही चांगली एकजीव होण्यासाठी आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवायची आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पनीर घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो करायची आहे. या पनीरला चांगला मसाला लागण्यासाठी अजून ही भाजी 5 ते 7 मिनिटं शिजवायची आहे. लक्षात ठेवा, एकदा या भाजीमध्ये पनीर टाकला की गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय करायची नाही, तर एकदम लो करून ठेवायची आहे. तर ही भाजी आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि नंतर याच्यावर एक कोळशाचा स्मोक द्यायचा आहे. ही भाजी चांगली धाबा स्टाईल लागण्यासाठी इथे मी कोळशाचा स्मोक दिलेला आहे. त्यासाठी टोपाच्या मध्यभागी भाजीवर मी एक वाटी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कोळसा टाकून त्याच्यावर 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. एकदा तेल किंवा तूप टाकला की लगेच त्याच्यावर एक झाकण द्यायचं आहे आणि एखाद मिनिटासाठी याला स्मोक द्यायचा आहे. तर ही भाजी आणखीन टेस्टी आणि धाबा स्टाईल होण्यासाठी इथे आपल्याला एक तडका द्यायचा आहे.
ज्या पॅनमध्ये आपण पनीर तळला होता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. हा तूप चांगला गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरलेले आल्याचे तुकडे टाकायचे आहेत. ते मी 1 इंच आल्याचे तुकडे चांगले बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे आल्याचे पीसेस चांगले गोल्डन रंगाचे झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायचे आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकल्यानंतर लगेच या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. लक्षात ठेवा, हा तडका करताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे. तर आता हा तयार केलेला तडका या भाजीवर टाकायचा आहे. तर इथे आपल्याला पहिली ही कोळशाची वाटी काढून घ्यायची आहे आणि नंतर या भाजीवर तडका टाकायचा आहे. ही भाजी ऑलरेडी टेस्टी झालेली आहे, पण या तडक्यामुळे ती आणखीन टेस्टी होणार आहे. फक्त लक्षात ठेवा, या तडक्यामधला आलं चांगलं गोल्डन रंगाचं झालेला पाहिजे. जर या तडक्यातलं आलं कच्चं असेल तर मग आपल्या भाजीची चव वेगळी लागू शकते. आलं चांगलं प्रॉपर शिजवायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. तर आता या पॅनला थोडा मसाला लागला होता म्हणून यातली थोडी भाजी मी पॅनमध्ये टाकून नंतर ती भाजी या टोपामध्ये ऍड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही भाजी किती मस्त अशी टेम्पटिंग दिसत आहे आणि ही भाजी जेवढी टेम्पटिंग दिसत आहे त्याच्यापेक्षाही ती एकदम टेस्टी सुद्धा झालेली आहे.
ही भाजी जशी जशी थंड होत जाईल तशी तशी ती घट्ट होत जाईल,
कारण आपण भाजीमध्ये जेव्हा काजूची पेस्ट वापरतो तेव्हा भाजी हळूहळू घट्ट होत जाते,
पण काजूच्या पेस्टमुळेच ही भाजी एकदम टेस्टी सुद्धा होते.
तर ही भाजी जवळजवळ 25 ते 30 माणसं आरामात खाऊ शकतात. जर तुमच्याकडे कुठलाही छोटासा कार्यक्रम असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी नक्की करू शकता.
एकदम साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे.
तर मंडळी, एकदा तरी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर आजची ही माझी ढाबा स्टाईल छोलेची भाजी तुम्हाला आवडली असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.